गावरान तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बीटाची भाजी करणार आहोत. तर हे बीट आपण साल काढून बारीक कट केलेले आहेत. पहिले स्वच्छ धुतले, साल काढून कट केलेले आहेत. बीटाच्या भाजीसाठी एक कांदा घेतलेला आहे, मिरची घेतलेली आणि हे घेतलेलं आहे लसूण. आपण आता भाजीला फोडणी देऊ. आपण कढईत तेल टाकलं, तेलामध्ये जिरं, मोहरी, हिंग टाकला. त्याच्यामध्ये आपण लसूण आणि हिरवी मिरची टाकली. चांगला खमंग वास चाललाय लसणाचा. लसूण लाल झाला की आपण त्याच्यामध्ये कांदा टाकणार आहोत. आपला कांदा टाकलाय, आता त्याच्यात आपण मीठ मिक्स करून घेऊ आणि कांदा चांगला लाल करून घेऊ. आपण यात आता मसाला टाकणार आहोत. काळा मसाला टाकलाय, लाल मसाला टाकलेला आहे, थोडीशी हळद टाकलेली आहे. आपण मीठ टाकलेलं आहे पहिलं, म्हणून थोडंसं मीठ टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. आपण आता सगळं मिक्स करून घेऊ. आता आपण याच्यामध्ये बीट टाकलेलं आहे. बीट आपण आता मिक्स करून घेऊ. आणि आता याच्यावरती झाकण ठेवून घेऊ बीट शिजूपर्यंत. आपली भाजी शिजलेली आहे. आता आपण त्यात शेंगदाण्याचा कूट टाकलेला, आता मिक्स करून घेऊ. अशा प्रकारे तयार आहे आपल्या बीटाची भाजी.